नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यात त्यातही कळंबकरांच्या शिरपेचात दोन मानाचे तुरे या आठवड्यात खोचले गेलेले आहे. ते म्हणजे एक हरिभक्त पारायण Mahadev Maharaj Adsul यांना कीर्तनभूषण हा राज्यस्तरीय पुरस्कार परवा कोल्हापूर येथे प्रदान करण्यात आला. तर काँग्रेस पक्षाचे कळंब तालुका अध्यक्ष, कळंबचे माजी नगराध्यक्ष, कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती अस राहिलेल्या पांडुरंग कुंभार यांची काँग्रेसच्या राष्ट्रीय कमिटीनं महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीच्या सचिवपदी नेमणूक केल्याचं प पत्र कालच त्यांना सुपूर्द केलं आहे. आणि त्यामुळं या दोघां दोघांचंही संपूर्ण कळंब तालुका जिल्हाभरातून कौतुक होत असून त्यांनी त्यांच्या कामातून ही जे प्राप्त केलं आहे त्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. हरिभक्त पारायण Mahadev Maharaj Adsul हे धाराशिव जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष आहेत. ते एक अनाथांचं शाळा पण चालवतात आणि विविध सामाजिक उपक्रमात हिरिरीनं भाग घेत असतात. अध्यात्मात पण त्यांचा चांगला दांडगा अभ्यास आहे आणि त्या त्या ह्याच्यातूनच त्यांना महाराष्ट्राचा राज्यस्तरीय कीर्तनभूषण हा पुरस्कार शाहू जयंतीच्या निमित्तानं शाहू कोल्हापूरच्या शाहू सभागृहात आमदार आणि माजी मंत्री असलेल्या सतेज डी पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तर कळंब तालुका काँग्रेसचे अध्यक्ष पांडुरंग कुंभार यांना अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटीनं त्यांची महाराष्ट्र राज्य काँग्रेसच्या सचिवपदी निवड केल्याचं पत्र कालच त्यांच्या त्यांना सुपूर्द करण्यात आलं आहे. त्या दोघांना दोघांनीही त्यांच्या कामातून सर्व साध्य केलेलं आहे. त्या दोघांनाही दोघांचंही अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये हत्या झाली. त्या हत्येनंतर आज घडीपर्यंत या हत्येत हत्येत ज्याच्या एक संशयित असलेला कृष्णा आंधळेला अद्यापपर्यंतही बीड पोलीस आणि या हत्याकांडाचा तपास करण्यासाठी नेमलेली एस आय टीच्या टीमनं ही शोध घेऊ शकलेली नाही. कृष्णा आंधळेचं नेमकं काय झालं आहे हे ह्याचाही ठावठिकाणा कुठं लागत नाही. कुठं तर कधीतरी अफवा येतात, कुठंतरी स समाज माध्यमावर येतं की तो अमुक ठिकाणी दिसला, अमुक इथं दिसला. मात्र तो खरंच या जगात आहे की नाही, का त्याला त्याच्याकडं सर्व माहिती असल्यामुळं त्या त्या त्याचाही खून, त्याची हत्या करण्यात आली आहे की काय असा संशय घेण्यास इतपत वाव आता या प्रकरणात आला आहे. याच प्रकरण हे प्रकरण लांबावं, याची कोर्टातली सुनावणी ला लांबावी म्हणून या ह्याच्यात प्रमुख आरोपी असलेल्या वाल्मिक कराडनं आपल्या आपला या गुन्ह्यात संबंध नाही, आपल्याला याच्यातून वगळावं अशा आशयाची मकोका कोर्टात याचिका दाखल केली होती आणि त्यावर मकोका कोर्टानं निर्णय दिला असून त्याची याचिका फेटाळून लावली आहे आणि त्याचा संतोष देशमुख हत्या प्रकरणात प्रत्यक्ष सहभाग होता, हात होता, तोच त्या टोळीचा म्होरक्या होता असं कोर्टानं आपलं निरीक्षण नोंदवलं आहे. त्यामुळं आता संतोष देशमुख खून खटला वेगानं पुढं सरकत राहील असं दिसतंय. त्याचबरोबर मग सरकारी वकील आणि इतरांनी इतर ज्या आरोपींनी अशा संदर्भातली याचिका मकोका कोर्टात दाखल केल्या आहेत त्याची एकत्रित सुनावणी घ्या आणि त्या त्याचाही निकाल लावा अशी कोर्टाला विनंती केली आहे आणि कोर्टानं ही विनंती मान्य केल्याचं कळतं आहे. आता बघूया त्यावर कोर्ट काय निर्णय देत आहे ते. एकंदरीत संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीनं निर्घृणपणे हत्या या टोळीनं केली होती त्या टोळीला टोळीवर जो गुन्हा दाखल झाला आहे आणि त्याची सुनावणी चालू आहे ती लवकरात लवकर व्हावी आणि या नराधमांना कठोरात कठोर अशी शिक्षा मिळावी अशीच मसाजोगकर आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची इच्छा आहे. आता याचा निकाल कधी कसा लागतो, साक्षीदार काय साक्षी देतात आणि याच्यावर मग कोर्ट काय निर्णय देतं याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून असणार आहे. तिकडं महादेव घुले यांची हत्येला पण जवळपास दोन वर्ष होत आली आहे. त्यांचे मारेकरी अद्याप सापडलेले नाहीत. ज्याच्यावर त्याचं संशयित म्हणून नाव घेतलं जातं तो गोट्या गीते, त्याचं समाज माध्यमावर तो त्याचे रील्स वगैरे प्रकार प्रसिद्ध करतो, परंतु तो बीड पोलिसांना सापडत नाही. हेही दुर्दैवच म्हणावं लागेल. उद्या महादेव यांच्या पत्नी आणि कुटुंबियांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई येथे भेटीस बोलावलं आहे. या भेटीत ज्ञानेश्वरी या आपल्या कुटुंबावर जे काही बेतलं आहे आणि जे आता त्या ज्या संकटाला सामोरे जात आहे त्याचं वर्णन पूर्ण कथा कथापट मुख्यमंत्र्याला सांगतील आणि मग मुख्यमंत्री यावर काय निर्णय घेतात याकडेही महाराष्ट्राचं लक्ष लागून राहणार आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.